अ, मी Manish Pawar, range forest officer, Thane mangrove. आज रोजी आम्ही मुंब्रा येथे सर्वे नंबर सोळा आणि सतरा जो नो अ, जो नोटिफाईड सर्वे नंबर आहे, या ठिकाणी आम्ही एक अंदाजे चाळीस ते पन्नास ज्या झोपड्या ज्या नदी म्हणजे इलिगली इथं जे एन्क्रोचमेंट हे झालेली होती ती आम्ही आज काढण्यात आली. माझ्यासोबत माझे राव राऊंड ऑफिसर, माझे वनरक्षक आणि एम एस एफचा सगळा स्टाफ अशा यांच्या सगळ्यांच्या सहभागाने आज आम्ही हे हे अतिक्रमण हे काढलेलं आहे आणि वन वि वन विभागाच्या ताब्यात आम्ही पॉईंट एकोणतीस हेक्टर क्षेत्र हे ताब्यात आम्ही घे आम्ही घेतलेलं आहे.
काय आवाहन करायला अतिक्रमण करतात त्यांना?
अतिक्रमण विषयी आमचं एकच आव्हान आहे लोकांना की कांदळवन हे खूप महत्त्वाची जागा आहे, हे खूप महत्त्वाचे झाडं आहेत. अशा क्षेत्रामध्ये आपण कृपया करून अतिक्रमण हे करू नये. जर केलं तर ते रीतसर हे काढण्यात येईल.